आमच्या इथे नवरात्रनिमित्त गोंधळची तयारी सुरू आहे आणि सर्व गोंधळ करणारे इथे आले आहेत आणि ते तयारी करू लागले आहेत. सर्वप्रथम गोंधळ करणारे भाऊ हे झोपडी बांधत आहे आणि सर्व गोंधळचं त्यांनी सामान इथे आणलेलं आहे. हे इथे दिसत आहे आपल्याला. इथे हे तुळजाभवानी मातेचा फोटो आहे आणि त्याच्यावर इथे झोपडी बांधलेली आहे आणि खाली चौरंगवर इथे पूजा मांडत आहे आणि पूजेची तयारी इथे होत आहे. गोंधळ सुरू करण्याच्या पहिले पूजा इथे केल्या जाईल. इथे पूजेची तयारी आणि इथे गोंधळ करणारे सोबत बसलेले आहेत आणि इथे पूजा मांडलेली आहे. आणि पूजेची तयारी झाली असून आता काही वेळात इथे गोंधळ सुरू होणार आहे. 2 मिनिटं येते मी पेटून. बसलं की आणखी उठायला त्रास.
अशा प्रमाणात श्री भवानी, मावलगडची रेणुका, वणीगडाची सप्तशृंगी, काटेकोरणाची चंडिका. माझी तुळजा भवानी, तुला लाखात देखणी, माझी तुळजा भवानी, चंद्र सूर्य लागले दोन्ही. सदानंदिता मावाईता उदे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी आई भवानी नमोस्तुते। ओम।
अंबा संगे चला हो, डोंगर गरजला, या अंबेचा डोंगर गरजला, डोंगर गरजला, या अंबेचा डोंगर गरजला. काय पाहता वेळावनी डोंगरावरचा माझा धनी, डोंगर गरजला, या अंबेचा डोंगर गरजला, डोंगर गरजला, या अंबेचा डोंगर गरजला. उदो उदो बोला हो, अंबा संगे चला हो, उदो उदो बोला हो, अंबा संगे चला हो, डोंगर गरजला, या अंबेचा डोंगर गरजला. आई भवानी तुझ्यामुळे रे दारची भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली नाही संकटाला. आई कृपा करी माझ्यावरती जगवितो संसारी, आई कृपा करी माझ्यावरती जगवितो संसारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग गोंधळाला ये. उदे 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 उदे. गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधली ताळ, गळ्यात घालून कवड्याची ताळ, हातात परडी तुला गावडी वाजवितो संबळ, हातात परडी तुला गावडी वाजवितो संबळ. गटगटा ज्वालेतून आली तुझ जगन्माता, भक्ती लाटून येते आई नाव तुझे घेता. आई कृपा करी माझ्यावरी जगवितो राज सारी, आई कृपा करी माझ्यावरी जगवितो राज सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला ये. देव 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 देव. चौक भरीला माणिक मोती मंडप आकाशाचा, चौक भरीला माणिक मोती मंडप आकाशाचा, हात जोडून करुणा मागतो उद्धार कर नावाचा, हात जोडून करुणा मागतो उद्धार करुणावाचा. चौक भरीला माणिक मोती मंडप आकाशाचा, हात जोडून करुणा मागतो उद्धार करणावाचा.